नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पिंपळगाव रेणुका येथील मिरची बाजार भाव आणि हे जाणून घेण्यासाठी आपण पिंपळगाव मार्केटमध्ये आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथल्या मा- अं, व्यापाऱ्यांना विचारून घेऊयात, इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून इथले आजचे मिरची बाजार भाव जाणून घेऊयात. चला तर नमस्कार शेठ, आपला परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव रफिक पठाण आहे आणि माझं दुकानचं नाव रफिक ट्रेडिंग कंपनी असं आहे.
काय रेट गेले आज?
आज जी फोरचे जर म्हटलं गेलं तर सुरुवातीला पन्नास रुपये होते आणि नंतर अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपयापर्यंत समजा माल विकलेला आहे.
बाकीच्या व्हरायटी पिकाटोर वगैरे?
पिकाटोरचं पंचवीस रुपये, वीस रुपये, बावीस रुपये असं झालं आणि शिमलाचं तीस रुपयापासून तर पस्तीस रुपयापर्यंत एक्सपोर्ट माल, एक नंबर माल जे आपण खरेदी करतो समजा. आणि जे हलका माल आहे ते वीस रुपयापासून तर तीस रुपयापर्यंत विकलेला आहे.
बाकीच्या व्हरायटी बळीराम?
बळीराम बी वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत.
आणि आवक कशी आहे बरं मार्केट?
भरपूर आवक आहे, फुल आवक आहे. आज कसं आहे, हा दिवसेंदिवस आवक वाढलेली आहे आणि कोरडावा असल्यामुळे आज जरा आवक वाढली कालपेक्षा आणि परवापेक्षा.
आवक वाढत चालली आहे दिवसेंदिवस. पाण्याचा इम्पॅक्ट पूर्ण पडतोय याच्यावर.
हा मग पाणी अं, जर सुरू असलं समजा तर झडी जर लागलेली असली तर शेतकरी माल तोडत नाही ना त्या हिशोबाने.
तर सध्या निर्यात अं, चांगल्या प्रकारे होती का कमी होती, म्हणजे ज्याच्यामुळे भाव कमी जास्त होऊ लागले असं काय वाटतं तुम्हाला?
निर्यात म्हणजे बांगलादेशमध्ये डिमांड कमी आहे अजून सध्या, मिरचीचे पैसे बनत नाहीये. उत्तर प्रदेशमध्ये जर म्हणलं तर उत्तर प्रदेशमध्ये पण पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये, साठ रुपये अशी मिरची विकत आहे. आता त्यांना न्यायला जर मिरची इथून पोस्ट करायला पंधरा रुपयापर्यंत खर्च येतो. त्या हिशोबाने जर सध्या अजून मिरचीची डिमांड कमी होत चालली.
आणि आता आपल्या माग पेपरला सुद्धा बातमी आली होती बा, पूर्ण भारतभर आपल्या पिंपळगाव मार्केटचा ठसका उठतोय मिरची अशी काहीतरी न्यूज.
हा ते आहे ना, मग बरोबर आहे ना. पिंपळगाव मार्केटमध्ये बाकीच्या पेक्षा एक जाफराबाद आणि एक पिंपळगाव हे दोनच मार्केट समजा गाजलेले आहे मंडीमध्ये मिरचीच्या बाबतीत.
शेतकरी काय मत आहे सध्या? काय काय शेतकरी
बघा ना, शेतकरी आहे आमच्या गावचे, मिरचीचे आलेले आहे, त्यांनी लागवड केलेली त्यांना.
तर मित्रा, तर आपण मिरची बाजारभाव जाणून घेण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांसोबत अ, इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. अ, नमस्कार.
नमस्कार बोल.
आपला परिचय सांगा आणि आपल्या खात्याचं नाव.
माझं नाव ऋतिक भगवान बोडके, आपल्या काट्याचं नाव ऋतिक व्हेजिटेबल कंपनी.
कुठले तुम्ही?
आम्ही धामणगाव दाडे.
काय रेट राहिले आहेत मिरचीचे? काय रेंज?
मिरची सुपर माल पहिले अठ्ठेचाळीस, मिडियम माल चौवेचाळीस आणि गारमार म्हणून या जी फोर जी फोर आणि गारमार म्हणून ती चाळीस रुपये.
चाळीस. बाकी शिमला वगैरे नाही घेत?
शिमला वीस रुपये, पिकाटो वीस रुपये, वीस बावीस रुपये.
हा. म्हणजे एकच रे भाव राहिली का काही रेंजमध्ये कमी असतात?
नाही, कमी जास्त ते माल पाहून कमी जास्त.
शिमलाच्या अजून काय काय एकच रेट राहिली?
शिमला एक नंबर माल असला तीस रुपयापर्यंत, एक नंबर माल. बलराम अं, तीस रुपये, पंचवीस रुपये.
आजची किती खरेदी झालेली आहे?
आमची खरेदी पंचवीस ते तीस टनाच्या जवळ.
आजचा बाजार आज म्हणजे आवक कशी वाटते तुम्हाला? कालच्यापेक्षा जास्त आहे का कमी आहे, काय वाटतं?
आवक अं, जास्त आहे आज.
जास्त आहे.
हा.
आणि भाव?
भाव भावचे सध्या मंदीच आहे सध्या.
मंदी आहे.
हा.
दिवसेंदिवस मंदी येत चालली आवक वाढल्यामुळे.
मंदी चालली, आवक वाढल्यामुळं माला बी खराब होऊ लागले.
ठीक आहे. अजून तुमचं काय शेतकऱ्याला सांगणं आहे?
वेस्ट. शेतकऱ्यांना हे सांगणं आहे, फक्त माल जो जो आहे तो क्लिअर द्या फक्त. कोणी काय करतं, मालामध्ये दगड टाकून देऊ राहिलं, कोणी मिरच्यामध्ये या मिक्स मिरच्या टाकू राहिलं, अं, शिळ्या मिरच्या टाकू राहिलं.
हा, शिळ्या मिरच्या.
शेतकऱ्याला एकच विनंती फक्त की व्यापाऱ्याचा विचार करा आणि माल फ्रेश द्या फक्त, जो आहे तोच द्या.
बरोबर आहे. अ, धन्यवाद शेठ. आपण अ, उद्या तुमच्यासोबत पुन्हा चर्चा करूयात. मित्रांनो, अशा आहे आजचे मिरची बाजार भाव. आता आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात. अ, समोर आमचा आपला प्रचार परिचय सांगा.
अ, मी भाऊसाहेब बावस्कर, दहेड.
कुठले ते?
अ, दहेडचा.
मिरची कोणती आणली आज?
मिरची आणली बारकी, जी फोर, जी फोर आणली.
काय रेट गेली मग?
आज आमची गेली पन्नास रुपये.
पन्नास रुपये. चांगला बाजार भेटला?
हो हो, चांगला बाजार भेटला.
किती आणली होती आज?
आम्ही आणले सतरा पोते.
सतरा पोते.
हो हो.
चांगला भाव भेटला, समाधानकारक रेट आहे.
हो, समाधानकारक आहे.
ठीक आहे, अजून काही तुम्हाला सांगायचं?
नाही, अजून काय नाही.
अजून कोणी आहे समोर? भैया ए, हा, मिरची आणली तू आज? अरे, युवा शेतकऱ्यांनाच लाजायला पाहिजे समोर. काय मिरची आणली?
हा, जी फोर.
कोणती आणली होती? किती बा- काय भाव गेली मग?
पन्नास रुपये.
काय रेट, किती भाव आणली होती?
आज सोळा पोते.
सोळा पोते आणले. चांगला भाव भेटला?
हा हा.
समाधानकारक झाले?
समाधान.
प्लॉट चांगला आहे आपला?
हा.
ठीक आहे, धन्यवाद. अजून तर मित्रांनो, अशा याचे मिरची बाजार भाव व असा याचा आपला व्हिडिओ. असेच रोजचे पिंपळगाव रेणुका येथील मिरची मार्केटमधील मिरची बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.